ईशान्य भारतातील राज्यांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पश्चिम बंगाल आणि बिहारच्या दौऱ्यावर. कोलकात्यात सोळाव्या संयुक्त कमांडर्स परिषदेचं करणार उद्घाटन. बिहारमध्ये राष्ट्रीय मखाना बोर्डाच्या उद्घाटनासह पंतप्रधानांच्या हस्ते आज पूर्णिया इथं सुमारे छत्तीस हजार कोटी मूल्याच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. ऊर्जा क्षेत्रातल्या आपल्या गरजा भागवण्यासाठी भारत आत्मनिर्भर बनण्याच्या मार्गावर असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आसाममध्ये बायो इथेनॉल कारखान्याचं उद्घाटन. संरक्षण क्षेत्रातली खरेदी प्रक्रिया अधिक सक्षम आणि सुलभ करण्यासाठी नवीन संरक्षण खरेदी नियमावलीला संरक्षण मंत्र्यांची मंजुरी. खरेदीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख कोटी रुपये खर्च अपेक्षित. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत मुंबईत राजभवन. महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारणार, आज शपथविधी. मराठा आरक्षणासंदर्भातला शासन आदेश ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा नाही, ओबीसींमध्ये एकही नकली व्यक्ती समाविष्ट होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुनरुच्चार. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून अभिनंदन. युपीआय व्यवहारांसाठीचे नवे नियम आजपासून लागू. वापरकर्त्यांना आता निवडक श्रेणींसाठी एका दिवसात दहा लाख रुपयांपर्यंतचे युपीआय खरेदी व्यवहार करता येणार. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर सात गडी राखून विजय. भारतीय संघानं विजय सशस्त्र दलांना केला समर्पित. आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेत चीनकडून भारताचा पराभव, भारताला रौप्य पदकावर समाधान. आणि राज्यात पावसानं धरला पुन्हा जोर. पुणे मुंबईत मुसळधार तर मराठवाड्यातही अनेक ठिकाणी पावसाची संततधार. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात.